शेतकऱ्यांना मदत द्या आणि राळेगाव तालुक्यात ओला दुष्काळ जाहीर करा, काँग्रेस पक्षाची मागणी. नमस्कार, मी संजना भांबोरे, BLUE STORM TV NEWS चॅनलमध्ये आपल्या सर्वांचे स्वागत आहे आणि ही बातमी आहे यवतमाळ जिल्हा प्रतिनिधी रामभाऊ भोयर यांच्याकडून. महाराष्ट्रासह विदर्भात तालुक्यात गेल्या एक महिन्यापासून अतिवृष्टी होत असून या अतिवृष्टीमुळे शेतकऱ्यांचे मोठ्या प्रमाणात पिकाचे नुकसान झाले असून शेतकरी अत्यंत हालाकीच्या स्थितीत जगत आहे. अशातच शासनाने तातडीने मदत करून धीर देणे असताना अजूनपर्यंत शासन स्तरावर कुठल्याही प्रकारची हालचाल सुरू झाली नाही. अशातच शासनाने तातडीने मदत न दिल्यास तालुक्यातील शेतकरी हवालदिल झाल्याशिवाय राहणार नाही. तर आमच्या शेतकरी बांधवांची हाक सरकारपर्यंत पोहोचवण्यासाठी आम्ही खालील मागण्यांचे निवेदन सादर करत आहे. राळेगाव तालुक्यात अतिवृष्टी झाल्याने पिकांची पूर्णपणे नासाडी झाली असल्याने शेतकऱ्यांना प्रति हेक्टरी 50,000 रुपयाची मदत देण्यात यावी. राळेगाव तालुका ओला दुष्काळ जाहीर करावा. शेतकऱ्यांची सरसकट कर्जमाफी करण्यात यावी. तालुक्यातील झालेल्या अतिवृष्टीमुळे तालुक्यातील जवळपास सर्वच गावाला जोडलेले रस्ते खड्डेमय झालेले असल्याने ताबडतोब दुरुस्त करून घ्यावे, अशा वरील मागण्यांचे निवेदन सादर करण्यात आले. या निवेदनाचा शासनाने सहानुभूतीपूर्वक विचार न झाल्यास आम्हाला मोठे आंदोलन उभारावे लागेल, असा इशाराही या निवेदनाद्वारे देण्यात आला. निवेदन सादर करतेवेळी अरविंद वाढवणकर, भारतीय राष्ट्रीय काँग्रेस ओबीसी सेल यवतमाळ जिल्हा अध्यक्ष, राजेंद्र तेलंगे, भारतीय राष्ट्रीय काँग्रेस पक्ष राळेगाव तालुका, प्रदीप ठुणे, राळेगाव शहराध्यक्ष, सुधीर जवादे, संचालक कृषी उत्पन्न बाजार समिती, दीपक देशमुख, अंकुश मुनेश्वर, पुरुषोत्तम चिडे, रवींद्र शेराम, राहुल बहाडे, विक्की इंगडे, मंगेश पिंपरे, जितेंद्र कहुरके, राजेंद्र नागतुरे, विनोद जयपूरकर, राजू पुडके, श्रावणसिंग वडते, अफसर अली सय्यद, रामधन राठोड, सुनील भामनकर, मधुकर राजूरकर, मनोज पेंदोर, रामभाऊ भोयर, गजानन पाल, विनोद नरड, अंकुश रोहनकर, मिलिंद इंगोले, अनिल देशमुख, प्रफुल्ल तायवाडे, नंदू जयसिंगाकार, रवींद्र निवल, राजू महाजन, अंकित कटारिया, केशवराव पडोळे, मारुती पाल, शंकर जुनघरे, मारुती निहारे, पंकज गावंडे, भरत ठुणे, मधुकर चाफले, मोहन नरडवार यांच्यासह अनेक शेतकरी बंधू, महिला भगिनी आणि भारतीय राष्ट्रीय काँग्रेस पक्षाचे कार्यकर्ते उपस्थित होते. अशाच काही बातम्यांच्या अपडेटसाठी आपण पाहत राहा BLUE STORM TV NEWS.